निवडणूक आली हे तसे फार पाच नाही याविषयी निवडणूक नेहमीच्या निवडणुकीची भिक्षा वेगळी आहे आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये आणखी वेगळी आहे एक वेळ देशाचा विचार ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला दहा वर्षे ज्यांच्या हातात देशाची देशा सत्ता आहे त्यांनी काय भूमिका घेतली काय सांगितली आणि काय केलं याचा हिशोब हा मागण्याच्या संबंधीची ही निवडणूक आहे मला वाटत आहे पाच वर्षाच्या पूर्वी दहा वर्षापूर्वी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अनेक ठिकाणी जात होते आणि डॉक्टर मनमोहन सिंगांच्या टीका करत होते त्यांचं वाचन जर ऐकलं माझ्याकडे त्याची बाबती आहे आता मी शोधत होतो मिळालं नाही त्यांचं वाचन जर ते तर एकच सांगा महागाई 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 आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या पन्नास दिवसाच्या आज पन्नास टक्के किमती कमी करतो हे सरचा दळ काय होता एकहत्तर रुपये लिटर क्या वन्नास दिवस है तीन है। साज का भाव है तो जो भाव एक्टर होता तो आज एकशे सहा हजार हाँ पन्ना टेक्सा हिसो यहाँ पद्धतिन मगैकी घर मजे स्वार करायला गॅस लागतो दोन हजार चौदाला गॅसची किंमत काय होती सिलेंडरला चारशे दहा रुपये पन्नास टक्के कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं आज स्वभाव अकराशे सात दुसरी भेटा दर तिसरी बस त्यांनी सांगितली की या देशामध्ये सिक्लिअर आहेत नोकरी नाही त्यांच्या हाताला काम देणार आणि दोन दोन चौथी नोकऱ्या तयार करणार या जगामध्ये एक संस्था आहे सगळ्या देशांनी काढली तिचं नाव इंग्रजीमध्ये आय ए ओ इंटरनॅशनल लेवल ऑर्गनायझेशील आणि तो जगाचा कामगारांचा आणि वेकरांचा अभ्यास करतो त्या संस्थेने अभ्यास केला आणि हिंदुस्थानचा अभ्यास तरी मानव जगाच्या समोर या देशामध्ये सव्वस तरुण घेते तर ते सत्त्याऐंशी तरुण आज नोकरी होणार वंद घेणत आहेत आणि दुःखीय परिस्थितीत आहे वेकारीचा प्रश्न नाही काय या लोकांनी नक्की केलं ते सांगतात मोदींची गॅरंटी की यांची गॅरंटी टिकाऊ नाही आहे त्यांच्या गॅजनशी असं चेक चालत नाही तो वापरत येतो आणि म्हणून ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज या देशाच्यासाठी खऱ्या अर्थाने काही केले नाही काही गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्या म्हणजे सत्तेचा गैरवापर आज अनेक लोकांनी आम्ही बघतो ई हे नाव लोकांना माहीत नव्हतं ईडीच्या केसेस करतात सी बी आयच्या केसेस करतात करप्शनच्या केसेस करतात खोच्या केसेस करतात अनेकांना केसेस केले माझ्या केस केली होती त्याच्यासाठी माझ्या केस केली तर राज्य सरकारी बँकेवर जे काही झालं त्याच्यात माझ्या केस केली मी राज्य सरकारी बँकेचं समर्थन नाही राज्य सरकारी बँकेत मी कर्ज कधी आयुष्यात काढलं नाही त्या बँकेत कधी गेलो नाही माझं माझा विचार नोटीस आली आहे ईडीच्या ऑफिसमध्ये इथल्या येतो म्हणजे निघालं याला फळ फळ सगळे अधिकारी आले हात जोडले येऊ नका येऊ नका आमच्याकडून चुकून निघून गेलं नाही आता आदर्श भरत नाही शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी पण मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुलनात घालण्याच्यासाठी या दिल्लीचा गैरफादा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली आज दिल्लीचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं के नाव तीनदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आले त्यांचं वैशिष्ट्य हे साधा माणूस लहान कुठं म्हटलं आर्थिक परिस्थिती साली पण लोकांच्याशी वांदि ती फाटली त्यांनी आपल्या राज्यामध्ये दिल्लीमध्ये शिक्षणाची सोय इतकी चांगली केली की शिक्षणाचा त्यांनी वादळ चालवला आरोग्याच्यासाठी कुणी आजारी पाहिजे की सवलती सोयी इतक्या चांगल्या दिलं आणि त्यासाठी पैसे घ्यायचे नाहीत हे धोरण ठरवलं घरगुती वीज कमी कमिती दरातील पाहण्याचे दर त्यांनी केले आणि त्याचा परिणाम आज तिथे दिल्लीची जनता त्याच्यात खुश आहे त्या अरविंद केजरीवाल त्यांनी सीटा केली केंद्र सरकारवर आज त्यानं तुरुंगात टाकले देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री आज तरुण राखले तीच गड झारखंडमध्ये झारखंड आदिवासींचं राज्य त्या आदिवासींच्या राज्याचा मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणार रांची ही त्यांची राजधानी तिचा तिथं चेहरामध्ये आम्ही कष्ट केले केंद्राची मदत मागितली केंद्राने मदत दिली नाही म्हणून मोदींच्या ती केली आज तो मुख्यमंत्री तुरू लागला मुख्यमंत्री दोन दोन राज्यांशी पश्चिम बंगाल ममता बॅनर्जीच्या ठिकाणी चांगलं काम करणारी सामान्य कृतवाटली वरिली आहे तिच्या मंत्रिमंडळाच्या तीन मतांना अचक दिल्लीच्या मंत्रिमंडळाच्या तीन मंत्र्यांना असत म्हणजे सत्तेचा वापर लोकांचे संसार वेगवेगळ्यासाठी न वापरता त्याचं जीवन उजळसात असेल त्यासाठी ही भूमिका आज नरेंद्र मोदींनी ही हुकूम घ्यायच्या रस्त्यांनी आपण आहे आज लोकशाहीचं राज्य संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे असं असताना त्या हुकुमशाहीच्या रस्त्यांनी जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या आता सत्ता आहे पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन आम्ही उद्वास केल्याशिवाय राहणार नाही आणि तो निकाल या ठिकाणी आपल्या सगळ्याला घ्यायचं आहे आणि ही नियोजित वाटतात हे झालं देश हाती येत आहे नगर जिल्ह्याचं काम वेगळंच असतं इथे काही मंडळी आहेत अनेक पासून सांगतात सन्नास वर्षाची सेवा करतो आहे मला माहिती नाही किती वर्षाची सेवा करतात पण ऐकलं आहे ते वेगळे ऐकायला हवी काय असं महत्त्वाचं काम त्यांनी केलं आम्ही अभिमानाने सांगतो की देशाचा फायदा सरकारी सत्तर डॉलर अण्णासाहेब शिंदे धनंदराव गाडगे आणि फडमसिंग विखे पाटील यांनी काढला आनंद यावा मला अभिमान या दावा। बोलतो पण नंतरच्या फिरणींनी काय दिलेलं आहे आज त्या सांगतात अनेक गोष्टी पण त्यांचं एखादा वाढल्या तसे दुसरी फिरी तिसरी फिरी आज आली आज अनेक लोक मला सांगतात की सत्ता इतकी धोक्यात दिलेली आहे की वडिणाऱ्या माणसालासुद्धा इज्जतीनं वागायचा स्वभाव नाही या ती का ठिफारी करायची कुणावळी करायची अनेक गोष्टी करायच्या त्या गोष्टी अशा करायच्या की त्याचा गैरफायदा कसा घेता येईल त्या पद्धतीने करा एकेकाळी हा जिल्ह्या दुसरा जिल्हा म्हणून ओळखला जायचो अजूनही आहे काही काम आणि म्हणून अनेक धरणं आपण आखतो मला असंच आहे की आम्ही लोकांनी लक्ष घातलं जिल्ह्याच्या नेत्यांनी लक्ष घातलं आणि निर्बंध धरणाच्या संबंधीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि हेतू हा होता विशा राहुलजी संगदय राहता अकोले सिन्नर या भागातल्या जिल्हा भागातल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची जमीन ही वागायत कशी करता येईल त्यासाठी हा घटल होता आणि त्या काळात तुम्हाला त्याला फारसं वाईट असेल करायची ती ही योजना व्हावली म्हणून एक परिषद झाली त्या परिषदेमध्ये दत्ता देशमुख होते नेते नेचर दिली जाते पाहण्याच्या उद्देश ते तज्ञ होते आणि त्या काम दत्ता देशमुख यांनी या धरणाची बाजू मांडली आज जे उमेदवार आहेत त्यांच्या वाजवाद्यांनी त्या धरणाला विरोध केला डॉक्टर देशमुखांनी स्वच्छ सांगितलं की या ठिकाणी धरण होईल चालू होतील आणि शिवाला भाजी जाता येईल आणि त्या उद्देशा निकाल त्या ठिकाणी घ्यायची भूमिका घेतली ते नेहमी काही कामा हुजे अजून एक होऊ नाही पण एक निर्बंध इतर दुसऱ्या हाताला उभे फरत होतं तर त्याला आवड घाल ते न होईल याची काळजी घे कसलं राजकारण घे हे राजकारण ज्यांच्या हातात सत्ता आहे आणि जे आज पुन्हा लोकसभेला जायचा प्रयत्न करतात त्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी केलं हा या जिल्ह्याचा इतिहास आहे अनेक गोष्टी सांगता येतील मुला लिस्ट होती देशाची पहिली वीज कंपनी होती एकेकाळी चांगली चांगली होती आजकाल स्थिती बंद हा कारखाना साहेबांनी दादासाहेबांनी काढलेला राहुल साखर कारखाना एकेकाळचा सा, महाराष्ट्राचे जे उत्तम कारखाने होते त्याच्यात त्यांचं नाव होत होते त्या कारखान्याचं देखील ते वैशिष्ट्य होतं मला असंच आहे की आम्ही करून होतं जो काँग्रेसमध्ये काम करत होतो त्यावेळेला या कारखान्यावर चव्हाण महाराष्ट्राचे नेते एकत्र झाले होते या कारखान्यावर यशवंतराव चव्हाण आले होते त्यावेळेचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक आले होते त्यावेळेचे सगळं मंत्रिमंडळ या ठिकाणी आलं होतं आणि त्याचं कारण उत्तम सरकारी संस्था कशी चालवतात ही भावना असेल तर द्यायला गेलं पाहिजे हा इतिहास राहू इच्छा आणि तो कारखाना आज या लोकांनी त्याची काय वाचावली हे काही मी सांगू इच्छित नाही याचा अर्थ एकच आहे चांगल्या गोष्टी चालून द्यायच्या नाही आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज या ठिकाणी झाले देशामध्ये आणि राज्यामध्ये ठिकठिकाणी मेडिकल कॉलेज काढायचे निर्णय घेतले अनेकांनी घेतले चांगले कॉलेज काढली सरकारी कॉलेजस झाली देणगी प्रकारे पण इथं ते होऊन गेलं नाही त्यांनी असं खाजगी एक नाही दोन तारखाने काढले आणि त्या कारखान्या कारखान्या मेडिकल कॉलेज काढली आणि त्या कॉलेजमध्ये प्रवेश कसा होतो याची माहिती माझ्यापेक्षा कदाचित प्रदर्शित किंवा सगळ्यांना असेल म्हणून मी त्याच्या खोल्यात जात नाही पण या सगळ्या गोष्टी एकटाच सांगतात की सत्तेचा घरी वापर जाऊन जातील सामान्य माणसाला घाबरून ठेवायचं पण मी आता सांगू इच्छितो की आज या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने उमेदवार असा दिला तर दिसायला फात काय दहाव्या दहाच्या खोलीत राहतो पण काय गरी आहे निवडणूक होऊ द्या मग दहावी सगळ्यांचं फोर आणि त्यामुळे त्या उमेदवाराच्यामुळं आज एक उत्तम प्रकारची व्यक्ती या ठिकाणी तुमच्यासमोर सादर केली आणि जी काही संकटं आहेत ती संकटं दूर करण्याच्या उद्याची ताकद या फाटक्या माणसाच्या उद्या आहे आणि म्हणून उद्याला कापूस उत्पादकांचा प्रश्न असेल सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न असेल तूर आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न असेल बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झाले मुलं मुली त्यांचा दक्षिण असेल या सगळ्या दक्षिणाला उत्तर आज निलेश मोदी आहे त्या निलेश मोदीच्या वर्षात हे काम होऊ शकतं आणि म्हणून सांगितलं जातं कोणत्या भाषेत बोलणार मराठीच मी सांगितलं तिच्या अच्छा भाषेत बोलतायचं तिच्या अच्छा भाषेचे अनुवाद करतात कामाला मशीन लावता येतं मी मराठीत बोललो तर कर्नाटकाचा माणूस असो तामिळनाडूचा माणूस असो काश्मीरचा माणूस असो त्याला त्याच्या भाषेत माझं भाषण हे सांगितलं जातं आणि माणसांना प्रधानमंत्र्यांनासुद्धा सांगितलं जातं आणि त्यामुळं मी इंग्रजी बोलतो त्यामुळे मी फार छानच <laughs> राहिलो असं काही समजायचं काही कारण नाही ते तुमचं इंग्रजी तुमचा तुम्हाला का आम्हाला इतर फाटका माणूस पण फाटक्या समाजाच्या हिताची जफ करणार आणि मराठीमध्ये अगदी आमच्या गावल्या मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा आणि तो हात आम्ही या ठिकाणी निवेशच्या रूपानं किंवा सगळ्यांना दिला त्यांना मोठ्या मोठ्याने विजयी करा त्यांची खूप चितारी वाजवणारा माणूस त्याचं ती घोटाळा केल्या लक्षात ठेवा हे लोक घोटाळे करायला फार हुशारले त्यांनी आणखी एक माणूस धीरचा उभा केला त्याने नुसती तुतारी दिली नुसती तुतारी माणूस नाही नुसती तुतारी औषध काय तुतारी वाजवणारा माणूस माणूसही पाहिजे तुतारी पाहिजे यांनी लक्ष दिली की नुसती तुतारी नुसती तुतारीचा आवाज जिंकलेला पोचणार नाही जिंकलेला आवाज पोचायचा असेल तर ती फुतारीकळी पाहिजे त्यासाठी माणूस पाहिजे आणि म्हणून प्रकारी वाजवणारा माणूस ही खूप निर्देश वेटांची आहे त्याला मोठ्या मोठा निर्देश करा आणि आणखीन वादत तीन समय आहे त्यामुळे अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांची रहा घेतो जय हिंद जय महाराज